मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत सरस्वती टेक्सटाइल मार्केट, डोंबिवली पूर्व इथे आणि इकडे खूप मस्तपैकी असं धमाका ऑफर लागले, जेणेकरून आता गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, आपले जे मराठमोळे सण आहेत आता लगातार येत आहेत, त्यासाठी महिलांना स्वस्त आणि मस्त साड्या बघतायत, तर त्या कुठे भेटतील? त्या फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये होलसेल भावात साड्या भेटणार आहेत. आज माझा व्हिडिओ जो असणार आहे तो काठपदरांच्या साड्यांचा व्हिडिओ असणार आहे की जेणेकरून लेडीजला काठापदराच्या साड्या आपल्या मराठमोळी सणांसाठी घालण्यासाठी खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. काठापदरामध्ये आता मी पहिलं कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला पैठणीचं कलेक्शन. बघू शकता, पैठणी साडीचं कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे. बघू शकता, साडी हातात घेतल्यानंतरच कळेल कपडा आणि क्वालिटी. जर साडी तुम्ही बघता ना, एक नंबर आहे कपडा आणि क्वालिटी. आणि पूर्ण हे डिझाईन दाखवते तुम्हाला मी. बघा, हा बघा, हा असा तिचा पदर येणार आहे. पदर पण तुम्ही बघू शकता, हा पदर आहे, पूर्ण पदर पण बघू शकता, पदर पूर्ण भरलेला आहे, मोरांचं डिझाईन्स दिलेली आहे आणि क्वालिटी आणि जर बघता तर खूप सुंदर अशी डिझाईन्स आहे. आणि ह्याची तुम्हाला प्राइस फक्त आणि फक्त 450 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला अवेलेबल आहे. आणि ते पण मार्केटला तुम्ही कुठल्याही जावा, ही साडी तुम्हाला ह्या रेंजमध्ये भेटणार नाही, कुठेही नाही भेटणार, जे की सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये तुम्हाला होलसेल भावात ही साडी भेटते. तर आता आपण ह्याच्यानंतर दुसरी व्हिडिओ बघणार आहोत, दुसऱ्या साडीचं कलेक्शन. चंद्रकोरमध्ये काठपदराची साडी बघा, पैठणी साडी चंद्रकोर. आता सध्या लेटेस्ट मार्केटमध्ये जर तुम्ही बघता चंद्रकोरच्या साड्या खूप फेमस आहेत आणि त्याच्यामध्ये आजचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, खूप भारी कलेक्शन होणार आहे आजचं. बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका मैत्रिणींनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा बघा, खूप सुंदर असा पदर आहे आणि पिंक आणि हे बघा, याला शेडो पण बघा, पूर्ण चंद्रकोरची ब्ल्यू मध्ये हे ना असं आहे ना, पूर्ण चांदण्या आहे ना, सिल्वर आणि गोल्डन कलर मध्ये. ह्याच्यावरती खूप सुंदर अशी घातल्यानंतर चापून चोपून नेसली जाणारी साडी आणि फिटिंगला पण छान बसणार आहे ही साडी. या साडीची जर प्राइस तुम्ही बघता तर मार्केटमध्ये तुम्हाला 700 ते 800 रुपयाच्या रेंजमध्ये ही साडी तुम्हाला कुठेही अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये जर कलर बघता तर बघू शकता, हे कलर तुम्हाला मस्त मस्त कलर आहे आणि पॅकिंग साड्या आहेत, एखाद्याला द्यायला गिफ्टेड साड्या म्हणून आहे ना, एखाद्याला द्यायला पण मस्त आहे. बघा ना, हातात घेतल्यानंतरच कळते, ही अशी पॅकिंग आहे मस्तपैकी, एखाद्याला द्यायला पण खूप सुंदर आहे. पुढचं कलेक्शन बनणार आहे काटापदरामध्ये सिल्क मध्ये साडी. बघा, आपल्याला लग्न आहे, कार्यक्रम आहे, पूजा आहे, त्यासाठी मस्तपैकी असे नेसायला बघा. आणि विथ गोंडे दिलेले आहेत साडीला. खूप पदर तर बघा ना, ऑसम पदर आहे, एकदम भारी. आणि गोंडे दिलेले आहेत साईडला, बघू शकता पूर्ण साईडला पदराला तुम्हाला गोंडे येणार आहे. आणि कलर जर कॉन्ट्रास्ट मध्ये बघता तर ब्ल्यू पदर दिलेला आहे, गोल्डन आणि ब्ल्यू मध्ये, आणि ग्रीन असं दिलेलं आहे, मोराच्या पिसाचे डिझाईन दिलेले आहे. ही साडी फक्त आणि फक्त तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मध्येच 890 ला भेटते. तुम्हाला फक्त आमच्या शॉपला व्हिजिट करायचं, एकदा या शॉपला, हक्काच्या शॉपला, मग समजेल. आणि ह्याच्यामध्ये बघा कलर बघा, काय कलर्स आहेत, 101 कलर्स डिझाईन्स आहेत, मस्तच. अजून कलर्स व्हरायटी जर तुम्हाला बघायची असेल तर फक्त आपल्या शॉपला एकदा या, आल्यानंतर समजेल तुम्हाला इथे बाकीच्या रेंजपेक्षा कमीमध्ये. स्क्रीनवर नंबर आहे ना, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, ऍड्रेस भेटला नाही तर तुम्ही या आणि मग समजेल.
पदरामध्ये सिल्क मध्ये आता दुसरं अजून एक व्हरायटी बघणार आहोत, बॉक्स पॅकिंग. बघा ना केवढीशी घडी आहे साडीची. साडीची घडी बघताच बघा केवढीशी घडी आहे साडीची, अगदी बारीक घडी आहे. पण साडी हातात घेतल्यानंतर कपडा क्वालिटीचं बघता ना एक नंबर साडीची क्वालिटी आहे. आणि तुम्हाला ही साडी ना मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही, जे की आपल्या फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला बघायला भेटतात. ह्याच्यामध्ये कलर बघू शकता, हा एक कलर दिलेला आहे, हा एक कलर दिलेला आहे, अजून हा एक कलर. अजून तुम्हाला कलर्स व्हरायटी जर बघायची असेल तर फक्त आपल्या सरस्वती टेक्सटाइल मार्केटला तुम्हाला व्हिजिट करायचंय. त्यामध्ये दुसरं कलेक्शन बघणार आहोत टिश्यू सिल्क मध्ये. बघू शकता साडीचं कलर आणि कॉम्बिनेशन बघू शकता. आपल्या मराठी संस्कृतीमध्ये जर आता बघता लग्न कार्यात ही अशाच साड्या घातल्या जातात आणि खूप सुंदर अशी साडी आहे बघू शकता आणि मस्त वाटते साडी, खोलल्यानंतरच कळते बघा साडी. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कलर बघायचे तर कलर बघा, 101 कलर, लाईट कलर. ज्या लेडीज लोकांना लाईट कलरच्या साड्या पाहिजे तर लाईट कलर मध्ये बघा, डार्क शेड पाहिजे तर डार्क शेड मध्ये, जसं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पाहिजे फक्त शॉपला व्हिजिट करायचं. ह्या साड्यांचा रेट तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये भेटणार नाही, फक्त आपल्या सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये ह्या साड्या तुम्हाला होलसेल भावात. तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा आहे का, तुम्ही बिझनेसही करू शकता. तुम्हाला होलसेलमध्ये साड्या इथेच फक्त उपलब्ध होतील सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये. कॉटन सिल्क मध्ये दुसरं व्हरायटी दाखवते, बघू शकता. अल्ट्राचं ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण बघू शकता, ब्लाऊज फॅन्सी ब्लाऊज आहे बघू शकता. पूर्ण ब्लाऊजला एम्ब्रॉयडरी, हँडलूम, हँडवर्क केलेला ब्लाऊज आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ही साडी दाखवते बघा. साडी तर बघा 101 साडी आणि हे असं कॉन्ट्रास्ट मध्ये याला ब्लाऊज येणार. ह्याच्यामध्ये कलर बघायचे तर हे बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. इथे मस्तपैकी कलर तर बघा एक नंबर कलर आहे. अजून कलर व्हरायटी पॅटर्न्स तुम्हाला कॉटन सिल्क मध्ये साड्या पाहिजे या प्युअर कॉटनच्या पाहिजे, फक्त तुम्हाला व्हिजिट करायचं आपल्या शॉपला. कारण का ही ऑफर सध्या आता फक्त सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये गणपती आणि नवरात्रीसाठी खास स्पेशल आपल्या मराठमोळी सणांसाठी ऑफर ठेवले. सरस्वती टेक्सटाइल मार्केट हे मोठं होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की फक्त आणि फक्त इथे तुम्हाला होलसेलमध्ये साड्या उपलब्ध आहेत. दुसरं कलेक्शन बघणार आहोत बॉक्स पॅकिंग. बघा बॉक्स पॅकिंग मध्ये बघा साडी तर बघा, साडी ओपन करताना बंद करताना बघा साडी अट्रॅक्टिव्ह साडी वाटते. आणि साडी जर कपडा बघता, व्हरायटी बघता, एक नंबर क्वालिटी, एक नंबर कपडा आहे मैत्रिणी. बघा ना हातात घेतल्यानंतरच कपडा कळतो, क्वालिटी कळते. दुसऱ्या दुकानात जर तुम्हाला बघता तुम्ही ह्या रेंजमध्ये आणि एवढ्या कमी भावात तुम्हाला कुठेच साडी भेटणार नाही. पदर तर बघा 101 पदर आहे आणि पदराला बघा गोंडे पण बघा कसे मस्त एकदम. आणि साडीचा कपडा जो आहे ना मैत्रिणींनो एक नंबर कपडा, हातात घेतल्यानंतर आणि अंगाला पूर्ण फीट बसणार, फुलणार पण नाही साडी, फुलणार नाही, बरोबर चापून चोपून बसेल. आणि ह्याच्यामध्ये कलर बघा काय कलर्स आले, एक नंबर कलर्स आहे बघा. हा एक कलर आहे, चिंतामणी येणार आहे. ह्याच्यामध्ये ग्रीन कलर एक आहे, आणि हा मोर पीसी कलर आहे. हे बघा, हे तीन कलर आणि आता मी दाखवलेले एक चौथा कलर. अजून पण कलर आहेत, पण एवढं सर्व तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. तुम्हाला ह्याच्यासाठी आपल्या शॉपला व्हिजिट करायला लागेल. आपल्या शॉपला या, इथे तुम्हाला स्वस्त आणि मस्त तुम्ही एकदा आल्यानंतर परत परत ह्या शॉपला येईल, एवढी गॅरंटी आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये सुंदर एक कलेक्शन घेऊन आली. 1300 रुपयाची प्राइस आहे. बघू शकता, कलर कॉम्बिनेशन तर बघू शकता, हातात घेतल्यानंतर साडीच कळते. आणि आपल्याला सणांसाठी घालायला खूप सुंदर अशी साडी आहे ही. आणि मस्त वाटतं कलेक्शन, हातात घेतल्यानंतरच कलेक्शन ओळखता येतं. साडी ही लेडीजला बरोबर कळते हातात घेतल्यानंतर. ह्याला बघा, साईडला फॅन्सी असे गोंडे दिलेले आहेत आणि पूर्ण साडीला मोराची डिझाईन दिलेली आहे. जसं की आपण मराठी सिरियलमध्ये बघतो, होम मिनिस्टर लागतं, आपण बघतो पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, तशी आपली सगळ्यांना ओळखली जाणारी पैठणी साडी. आणि ही साडी बघू शकता, ह्याचा कपडा क्वालिटी एक नंबर आहे, रिअली एक नंबर आहे साडीचा कपडाने. आणि एवढ्या रेंजमध्ये 1300 मध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही. ह्याच्यामध्ये बघा कलर अजून आहेत, मी एवढं सर्व तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. तुम्हाला आमच्या शॉपला फक्त व्हिजिट करायची, एकदा शॉपला या. आमचा ऍड्रेस स्क्रीनवर दिलेला आहे, नंबर आहे स्क्रीनवर, तुम्हाला फक्त यायचंय. आणि विदिन the पलावापासून हे 5 ते 7, 5 मिनिटावर पण नसेल, या 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावर आहे. वर्धमान टॉवर कोणालाही विचारा तुम्ही, डोंबिवली ईस्ट आल्यावर पलावा फेमस लँडमार्क आहे. पलावा हा फेमस लँडमार्क आहे. तुम्ही कोणाला, सरस्वती टेक्सटाइल मार्केट हे फक्त आणि फक्त होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जिथे की स्वस्त आणि मस्त साड्या उपलब्ध आहे.